ShivniAarmad येथील शेतकरी KailasNagare यांच्या आत्महत्येनंतर पालकमंत्री MakarandJadhav यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. राष्ट्रवादीकडून 11 लाखांची मदत तर 14 गावांसाठी खडकपूर्णा पाणी योजनेच्या हालचालींचं आश्वासन दिलं. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील ShivniAarmad येथील युवक शेतकरी KailasNagare यांनी खडकपूर्णा प्रकल्पातून 14 गावांना पाणी मिळावे या मागणीसाठी टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या केली होती. या दुःखद घटनेनंतर संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री MakarandJadhav यांनी त्यांच्या कुटुंबियांची प्रत्यक्ष भेट घेऊन सांत्वन व्यक्त केले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने KailasNagare यांच्या कुटुंबाला 11 लाख रुपयाची आर्थिक मदत जाहीर करण्यात आली. यावेळी पालकमंत्री जाधव यांनी सांगितले की KailasNagare यांच्या बलिदानाची सरकारने गंभीर दखल घेतली असून खडकपूर्णा प्रकल्पातून संबंधित 14 गावांना लवकरात लवकर पाणी देण्यासाठी आवश्यक ती सर्व कार्यवाही तातडीने सुरू करण्यात येणार आहे. ही केवळ एक भेट नव्हती, तर शेतकऱ्याच्या बलिदानाला दिलेला सरकारी सलाम होता आणि पाण्यासाठी झगडणाऱ्या गावांसाठी एक नव्या आशेचा किरण.